अहमदाबाद विमान दुर्घटनेतील प्रमुख pilot सुमीत सबहरवाल यांच्यावरती थोड्याच वेळात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांचं पार्थिव काही वेळापूर्वी मुंबईतील powai मधल्या निवासस्थानी आणण्यात आलंय. त्यानंतर पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. आता अंत्यसंस्कारासाठी chakala इथे ते नेलं जातंय. pilot सुमीत सबहरवाल हे अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या दुर्दैवी अशा त्या एअरबसचे वैमानिक होते आणि त्यांचं पार्थिव शरीर मुंबईत आणण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते अंधा अंधेरीच्या chakala इथे नेण्यात येत आहे आणि त्यांच्यावरती थोड्याच वेळात अंत्यसंस्कार होतील. अहमदाबाद विमानामध्ये दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या senior crew member Shraddha Dhawan यांच्यावरती काल रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. shradha dhawan यांचा त्यांचा माफ करा shradha dhawan यांचा मृतदेह काल रात्री अहमदाबादवरनं त्यांच्या mulund मधल्या निवासस्थानी आणण्यात आला. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी kalpanagari society तसंच आसपासच्या नागरिकांनी गर्दी केली होती. सोसायटीमध्ये अंत्यदर्शनानंतर त्यांच्यावरती रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले.